आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी असं बोलत आहोंनी आज माझ्यासाठी स्पेशल वेळ काढला होता. बोल, तुला आज कुठे जायचं आहे? तर मी पण पटकन बोलले की मला आज मूवी बघायची आहे. फायनली दिवसभराची सगळी कामं उरकून आज आम्ही नाईट शोला निघालोय मूवी बघायला. तर हम्म, कोणता मूवी बघायचा हे घरातच डिसाईड केलं होतं आणि नाईट शो असल्यामुळे निवांत निघालो होतो आम्ही. आणि क- जवळच आहे इथून, आमच्या इथून मॅक्सिस मॉल, तिथे मूवी बघायला निघालो होतो. तर अ, चला, दहाच मिनिटात आम्ही पोहोचलो मॅक्सिस मॉलला आणि मॉलला इथे ह्या सगळ्या मूवी लागलेल्या होत्या, पण यातली आम्हाला अ, कोणती मूवी बघायची हे आम्ही घरातच ठरवलं होतं. आणि रविवार असल्यामुळे इथे गर्दी मात्र भरपूर होती. अ, गाडी पार्क करून हे आता आलेत आणि आता आम्ही आतमध्ये जातोय. आतमध्ये तर नॉर्मल फॉर्मॅलिटीज ज्या असतात, चेकिंग वगैरे, ते सगळं करून मग आतमध्ये जाणार. पण कोणत्या फ्लोअरवर आहे हे मला माहीत नव्हतं. सो निघालो आता आम्ही आतमध्ये. अशा पद्धतीने हम्म. माझ्यासाठी दिवस काढले आज साहेबांनी. अं, हे आपले स्वयंचलित जिने, अं, त्याच्यावरून आम्ही निघालोय आणि आतमधून हा मॉल असा आहे. मस्त मॉल आहे, पण हा एकदम छान आहे. मला तर हा मॉल खूप आवडतो. नंतर मला कळालं की तिसऱ्या मजल्यावर आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा स्वयंचलित जिन्यांवरून आम्ही पुन्हा वरती निघालोय आणि जस्ट आता हे पोचलोय अ, कदाचित तिसरा माळा. हो हो, हाच तिसरा माळा. आणि इथे सगळे खाण्याचे स्टॉल्स वगैरे होते थिएटरच्या बाहेर आणि थिएटरचे ते नंबर असतात वन टू थ्री फोर. ते आम्ही बघत होतो की आमची मूवी कोणत्या नंबरला आहे, तर चार नंबरला मूवी होती. ओ हो, मूवी चालू पण झाली होती. तर आम्ही आलो आहोत केसरी टू फिल्म बघायला आणि हा स्टार्टिंगचा सीन चालू होता जेव्हा आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि सीन बघूनच माझ्या डोळ्यात खूप पाणी आलं होतं. ऐकून तर होती मूवी खूप चांगली आहे आणि क- खरोखर बघता बघता मला खूप दोन तीन वेळा तर रडायला आलंच आलं. इतिहास पुन्हा एकदा समजला. इंटरवेलमध्ये हे मला विचारायला आले की काय खायचं आहे तुला, तर मी मागितला समोसा, माझा नेहमीचा फेवरेट. पुन्हा मूवी चालू झाली. इंटरवेल नंतरची मूवी. तसं तर नियमात नाही आहे की असे सीन काढू नयेत, पण ब्लॉगसाठी मी काढले, त्याबद्दल क्षमस्व. पण मूवी खरोखर खूप छान आहे, तुम्हालाही बघायला आवडेल. एकदा नाही, दोनदा नाही, सतत बघायला आवडेल. तर तुम्हीही नक्की बघा केसरी टू मूवी. आणि नंतर मूवी संपल्यानंतर आम्ही दोघं तिथे जरा वेळ बसून राहिलो, कारण थोडासा इतिहास पण आठवला आणि जालियनवाला बाग हत्याकांड एक्झॅक्टली कशामुळे झाला, का घडवला गेला, त्याचं एक्झॅक्टली काय कारण होतं, हे कारण ह्या मूवीमधून दाखवलं गेलेलं आहे. शाळेमध्ये तर आपल्याला फक्त एवढंच दाखवलं होतं की जालियनवाला बाग हत्याकांड आणि त्याच्यात डायरने एवढे एवढी लोकं मारले होते, पण एक्झॅक्टली त्याचं काय कारण आहे ते ह्या मूवीतून समजलं. मूवी बघतानाच अंगावर एवढे काटे आले होते, तर त्या काळी त्या लोकांनी जे झेललं असेल ते किती भयानक असेल ना.
अक्षय कुमारची ॲक्टिंग तर जबरदस्त होती खरंच. मग फायनली आम्ही मूवी संपल्यानंतर घरी निघालो आणि खरंच खूप आजचा दिवस आमचा खूप छान गेला आणि यांनी माझ्यासाठी स्पेशली वेळ काढला होता, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला होता, कारण आजकाल ह्यांना माझ्यासाठी वेळच नाही मिळत आहे. खूप बिझी असतात कामामध्ये आणि कामाचा पण खूप स्ट्रेस आहे. तर फायनली अशा पद्ध पद्धतीने आम्ही आमचा दिवस एन्जॉय करून आता आम्ही घरी निघालो आहे. तर टाटा, बाय बाय. आणि माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कॉमेंट करा. Thank you so much.